ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत त्रिमूर्ती दत्तात्रयांच्या कथा. एकदा विक्रांत विष्ठेत लोळत होता, तेव्हा राजाने खेद व्यक्त केला तर तो हसला. राजाला कळले, हा वेडा नाही, हा जाणून बुजून वेड्याचे सोंग घेतो आहे. त्याने त्याला असे वागण्याचे कारण विचारले, तेव्हा विक्रांत म्हणाला, आमच्या मातेने पाळण्यातच आम्हाला ब्रह्मज्ञान दिले आहे. आता या जगात आम्हाला काही मिळवायचे राहिले नाही. निवृत्ती स्त्रियेबरोबर विवाह करून स्वात्मराजी आमचा अभिषेक झाला आहे. आम्ही तिघे बंधू या मार्गाने चाललो, चौथाही याच मार्गाने चालेल. तेव्हा राजा राणीवर रागवला आणि म्हणाला, प्रवृत्ती मार्ग सोडून तू मुलांना निवृत्ती मार्गाला का लावलेस? गृहस्थाश्रम सर्वश्रेष्ठ आहे. पितरांच्या उद्धारासाठी तसेच ज्यांनी निवृत्ती मार्ग स्वीकारला आहे त्या साधू संन्याशांसाठी गृहस्थाश्रमाचाच आधार आहे. सगळे निवृत्ती मार्गाने गेले तर धर्माचा लोप होईल, अधःपतन होईल. हे तीन पुत्र गेले, कमीत कमी हा चौथा पुत्र तरी वाचव, याला प्रवृत्ती मार्ग शिकव. मदालसेने त्याचे भविष्य जाणून त्याला धर्म, अर्थ, काम, वर्णाश्रमाचे आचरण, राजनीती, प्रजारंजनाची कर्मे, धनुर्विद्या सांगून व्यवहार निपुण केले. त्या चतुर्पुत्राला पाहून राजाचे मन आनंदित झाले. पुढे राजाने त्याला युवराज केले आणि सर्व राज्य त्याच्या हवाली करून राजा वनात जायला निघाला. त्यावेळी मदालसाही राजाबरोबर निघाली. जाताना अलर्काला आई म्हणाली, रडू नकोस, कोणी किती काळ एकत्र राहायचे हे कर्माधीन आहे. आता आपल्या सहवासाचा योग संपला आहे, त्यामुळे मनाला आवर. तुला अंतिम हित साधावे म्हणून ही पेटी मी तुला देत आहे. रोज त्याचे पूजन कर. 66,000 वर्षे राज्य केल्यानंतर तुझ्या राज्यात शत्रू उठतील, तेव्हा ही पेटी उघडून पहा आणि त्यात जे लिहिले आहे त्याप्रमाणे वाग. म्हणजे शत्रू मित्र होऊन जातील आणि साम्राज्य मिळवून तू सुखी होशील. असे सांगून मदालसा पतीबरोबर वनात गेली. तिथे पतीलाही योग्य वेळी बोध करून त्याच्या मनात तिने आत्मज्ञान ठसवले. त्यामुळे राजाला सद्गती मिळाली आणि मदालसेने स्वतः विदेहमुक्ती प्राप्त केली.
पुढे अलर्क राज्य करू लागला. पृथ्वीचे एकछत्री साम्राज्य तो भोगत होता. मांडलिक राजे त्याला नमून राहत होते. तो धर्माने राज्य करीत होता. त्याचे तिन्ही बंधू अवधूत वृत्तीने वनामध्ये राहत होते. ज्यांना समजत नव्हते ते त्यांना वेडे समजत. असा 66,000 वर्षांचा काळ लोटला तेव्हा सुबाहूच्या मनात आले, आम्ही सगळे एकाच आईची मुलं, पण आमचा धाकटा भाऊ मात्र विषयांच्या मायाजाळात फसून नरकाच्या मार्गाने चालला आहे. त्याला त्यातून बाहेर काढणे हे आपले कर्तव्य आहे. असा विचार करून तो अलर्काकडे आला आणि म्हणाला, मी मोठा आहे, त्यामुळे राज्यावर माझा अधिकार आहे. तू माझे राज्य मला परत कर. तसे नसेल तर कमीत कमी माझा वाटा तरी मला दे. तेव्हा विषयांनी धुंद झालेल्या राजाने त्याला हकलून दिले. पित्याने हे राज्य मला दिले आहे. तुम्ही वेडे म्हणून इतके दिवस तुमच्यावर दया दाखवली. वाटाच पाहिजे असेल तर युद्ध करून घे, असे राजाने सुबाहूला सुनावले. म्हणून सुबाहू काशीराजाकडे गेला. काशीराजा अलर्काचा मांडलिक होता. सुबाहूने त्याची मदत मागितली. त्यावर काशीराजाने अलर्काकडे जाऊन गोडीने सुबाहूचा वाटा मिळतो का यासाठी प्रयत्न केला, पण तसे न झाल्यामुळे त्यांनी युद्धाची तयारी केली. खरं तर काशीराजाचे सैन्य थोडेच होते, पण सुबाहूच्या योगसामर्थ्याने अलर्काला ते सैन्यसुद्धा अफाट समुद्राप्रमाणे भासले. त्यामुळे त्याचा धीर खचला. त्याचे मंत्री प्रधान काशीराजाला सामील झाले. त्यामुळे पराभव होऊन तो रानात जायला निघाला. सुबाहू भविष्य जाणत होता, त्यामुळे त्याने सर्वांना आधीच सांगितले होते की अलर्क वनात निघून जाताना त्याला कोणी अडवू नये. रात्री एकटाच घोड्यावर बसून जेव्हा तो वनात गेला तेव्हा मागचे वैभव व सुख आठवून त्याला रडू कोसळले. त्यावेळी त्याला आईची आठवण झाली. आईची आठवण झाली तेव्हा त्याला पेटी आठवली, म्हणजे आई हे भविष्य जाणत होती. तर त्याने सकाळी उठून स्नान करून पेटीचे पूजन केले आणि पेटी उघडून पाहिली तर त्यात दोन संस्कृत श्लोक लिहिले होते. ते असे: त्याज सर्वात्मना संग स चेत्युक्तम न शक्यते सदभि स स कर्तव्या संतो दुसंग भेषजम. काम सर्वात्मना हेयो हातु चेच्छक्यते न सा मुमुक्षां प्रति कर्तव्य सैव कामार्थी भेषजम. याचा अर्थ असा आसक्ती किंवा संगती ही सर्व दृष्टीने त्याज्यच, पण ती जर सोडता येत नसेल तर ती सत्पुरुषांबरोबर करावी, कारण सज्जन किंवा संत हे दुष्ट संगतीवर रामबाण औषध आहेत. तसेच वासना किंवा विषयांची इच्छा ही केव्हाही त्याज्यच, पण ती जर टाकता येत नसेल तर मोक्षाची किंवा मुक्त होण्याची इच्छा धरावी, अर्थात ती इच्छा मोक्षाकडे वळवावी. मोक्षाची इच्छा ही कामना किंवा वासनारूपी व्याधीचे औषध आहे. हे दोन श्लोक वाचल्यानंतर राजाने जवळच्या आश्रमात संत कुठे भेटतील अशी चौकशी केली. तेव्हा माहूरगडावर दत्तशिखरावर अत्रिनंदन दत्तात्रय राहतात अशी माहिती राजाला मिळाली. राजा ताबडतोब दत्तात्रयांच्या भेटीला गेला. तेथील वातावरणाने व दत्तात्रयांच्या दर्शनाने राजाचे मन थोडे शांत झाले. त्याने दत्तात्रयांचे दर्शन घेतले. त्याला पाहून दत्त महाराजांनी मनात विचार केला, हा राजा मदालसेच्या गर्भातून आलेलं रत्न आहे. याला स्वरूपाचे ज्ञान व्हायला फारसा उशीर लागणार नाही. जमीन सुपीक आहे, फक्त चांगले बी पेरायचे बाकी आहे. राजा म्हणाला, देवा, मला फार दुःख झाले आहे, म्हणून आपला अनुग्रह हवा. तो लाभल्यानंतर मी सुखी होईल. दत्त महाराज मनापासून हसले आणि म्हणाले, असं? मला दाखव बरं तुला कुठे दुःख झालं आहे ते. ते तुझे दुःखाचे स्थान दाखवले म्हणजे मी लगेच त्याच्यावर डाग देऊन त्याचे निवारण करीन. राजा दुःखाचे स्थान शोधू लागला. त्याने खूप विचार केला, पण दुःखाचे स्थान काही सापडेना. खूप विचार केल्यानंतर मन हेच दुःखाला कारण आहे आणि मी तर या देह, बुद्धी आणि मनापासून वेगळा आहे, म्हणजे दुःख तर मनाला झाले होते, मला नाही. नखापासून केसापर्यंत या देहात बाहेर आत दुःख कुठेही नाही. मन हे स्वभावाने चंचल आहे, तेच सुखदुःखाचा सांभाळ करते. मन हे अन्नमय आहे, ते विकाराने भ्रमित होते. मन म्हणजे मी नाही, मग मनाचे दुःख म्हणजे परक्याचे दुःख, मग ते दुःख मला कसे डसेल? असा विचार करून अलर्क हसून म्हणाला, मी शोधले, पृथ्वी, आकाश, वायू, तेज आणि जळ या पंचमहाभूतांच्या देहापासून मी वेगळा, निश्चल, निर्मळ असा सच्चिदानंद आत्मा आहे. मी माझे रूप ओळखले. दुःख हे मनाला झाले, मला नाही.
दुर्बोध असा हा विचार जो अनेक वर्षे तप करून प्राप्त होत नाही, तो तुमच्या कृपेमुळे केवळ एका प्रश्नाने मला प्राप्त झाला. ह्या देहाशी तादात्म्य होते तोपर्यंत दुःख होते. आता या देहाची ममता सुटली तर मला समजले की सुख दुःख हे स्वप्नाप्रमाणे आहे. मन हे त्याचे घर आहे. मी मात्र पूर्णकाम असा आत्माराम आहे. असे राजाचे उत्तर ऐकून महाराज म्हणाले, तू जर हे निश्चित केले असशील तर आता मला सांग, तुला विजय हवा का राज्य हवे? राजा म्हणाला, भगवंता, आता त्या उपाधी नको. भावाने राज्य केले तरी ते मीच केल्यासारखे आहे, कारण आत्मतत्वाने आम्ही एकच आहोत. दत्त महाराज म्हणाले, पण तू तर भिकाऱ्याप्रमाणे दिसशील. तुझ्या मागे पुढे हत्ती घोडे भालदार चोपदार राहणार नाहीत. तुला बसायला रथ घोडे हत्ती नसतील, त्याचे काय? राजा म्हणाला, भगवंता, ते सगळे ह्या देहाचे लाड. मी तर देहापासून वेगळा. आता मला शत्रू नाही की मित्र नाही, सुख नाही की दुःख नाही, आणि आता मला कशाचा मोहही नाही. माझा भ्रम जाऊन मी निष्काम झालो आहे. आपण कृपा केली आणि माझी अहंता ममता दूर केली. माझ्या अंतरामध्ये ज्ञानाचा दीप उजळला. आपल्या पोराला ताप आला तर वाईट वाटते, पण शत्रूची पोरं पटापटा मरत असतील तर व्यथा होत नाही. हा सगळा ममतेचा खेळ आहे. ही अहंता ममता म्हणजे मी माझे हे सर्व अनर्थाचे मूळ आहे. ते मी आज उपटून टाकले आहे. आता एकच मागणे आहे, हे जे ज्ञान झाले ते कायम टिकेल असे करा. कारण ह्या जगात सगळीकडे माया पसरली आहे. अज्ञान आणि अहंकाराची ही बीजे ज्यातून हे ममता आणि अहंतेचे वृक्ष वाढतात, त्यामुळे पाप पुण्य घडून सुख दुःख ही दोन फळे त्याला येतात. तो हा संसार वृक्ष जो केवळ माईकच आहे पण दोरीवरच्या सापाप्रमाणे भासतो, तो असंग शस्त्राने तोडून टाकल्यामुळे हे जे परमपद मला लाभले आहे तिथेच मला विश्रांती द्या. ही जी माझ्यावर पूर्ण कृपा केली आहे आणि मला आत्मसुखाचा प्रसाद दिला आहे तो तसाच कायम राहावा, हे ज्ञान स्थिर राहील असा काही उपाय सांगा.
तेव्हा दत्त महाराज म्हणाले, अलर्का, कर्मामुळे हे शरीर उपसते, हे शरीर पुन्हा कर्म करते. जेव्हा आत्म्याचे ज्ञान होते तेव्हा अज्ञान नष्ट होते. अज्ञान नष्ट झाले की अविवेकाचा नाश होतो. अविवेकाचा नाश झाला की अहंकार अभिमान संपतो. अभिमान संपला की राग लोभ संपतात. मग आपोआपच सुखदुःखाचा अंत होतो. तेव्हा ज्ञान हा एकच मार्ग आहे. हे ज्ञान मिळवण्यासाठी एकाग्र चित्ताने मनाची समता साधून योगाभ्यास करणे आवश्यक आहे. तेव्हा अलर्काने विचारले, पण देवा, हे मन स्वभावाने चंचल, ते एकाग्र कसे होईल, ते समतेत कसे राहील, ते सांगा. तेव्हा देव सांगतात, त्यासाठी वैराग्य आणि निरंतर अभ्यास हा एकच उपाय आहे. यम नियम पाळून आसनावर स्थिर राहून प्राणायामाने दोष शोधून काढावेत, धारणेने पापांचा क्षय करावा आणि ध्यानाने मनस्थैर्य मिळवावे. म्हणजे आपोआपच ब्रह्मरूपी मनाचा लय होऊन समाधी साधेल. हळूहळू अभ्यास करूनच हे साध्य करता येते. एखादा जंगली सिंह पाळीव करण्यासाठी जसे हळूहळू प्रयत्न करावे लागतात, एका दिवसात तो आपले ऐकत नाही, पण चांगला रिंग मास्टर रोज थोडे थोडे प्रयत्न करून त्याला आपल्या स्वाधीन करून घेतो. मग नंतर मात्र तो म्हणेल तसा तो ऐकतो. तसेच मनाला वश करून घ्यावे. मग हे मन आपला मित्र बनून या बंधनातून मुक्ती मिळवून द्यायला आपल्याला सर्वतोपरी सहाय्य करते. एकदा मन शांत झाले, त्याच्या चित्तवृत्ती निवल्या की त्या शाश्वत सुखाची प्राप्ती होते, त्या परमानंदाची प्राप्ती होते, जिथून पुन्हा मागे फिरावे वाटत नाही. त्यानंतर दत्तात्रेयांनी योग कसा साध्य करावा, अभ्यासाच्या गुणदोषाने काय त्रास होतात, ते कसे दूर करावेत हे नीट समजावून सांगितले. तसेच अभ्यास करता करता कोणकोणत्या सिद्धी प्राप्त होतात, त्यांची लक्षणे काय, त्या कशा ओळखायच्या हेही सविस्तर ज्ञान अलर्काला दिले. एखाद्या राजाच्या दर्शनाला जर आपण निघालो आहे आणि वाटेतला भव्य बाजारात जर अनेक तऱ्हेतऱ्हेच्या वस्तू पाहून त्या बघण्यात आणि घेण्यात गुंतून गेलो तर राजाच्या भेटीची वेळ संपून जाते आणि भेट घडत नाही. त्याप्रमाणे या सिद्धींमध्ये गुंतलेला योगी आत्म्याची भेट घडण्याआधीच शरीर सोडावे लागल्यामुळे आत्मदर्शनाला जसा मुकतो, कसा मुकतो हेही दत्त महाराजांनी अलर्काला समजावून सांगितले.
आपण योगाचा अभ्यास करताना देव हे भोग आपल्याला देतात, कारण त्यांना माणसाने योगाभ्यास करून परमेश्वराची प्राप्ती करून घेतलेली आवडत नाही, हेही स्पष्ट केले. त्यावर अलर्काने विचारले, योग्याचे आचरण कसे असावे? तेव्हा अभ्यास करणाऱ्या योग्याने आंधळा म्हणजे चार हाताच्या पुढचे न पाहणारा, बहिरा म्हणजे परमेश्वराच्या नामामृताशिवाय दुसरे काहीही न ऐकणारा आणि लंगडा म्हणजे फक्त भिक्षेसाठी बाहेर जाणारा असे होऊन राहायला सांगितले. तसेच एखाद्याने अपमान केला तर तो अमृतासमान मानून आणि मान ठेवला, वाहवा केली, स्तुती केली तर ती विष पिल्याप्रमाणे समजावे असेही सांगितले. काया वाचा मनाने मौन पाळावे, चित्त प्रथम सगुण रूपावर स्थिर करावे, एका एका अवयवाचे ध्यान करत शेवटी परमेश्वराच्या हास्यावर ते स्थिर करावे. ओंकाराच्या उच्चाराने चित्ताची एकाग्रता लवकर साधते हेही सांगितले. हे जग हे सर्व त्या विश्वरूप परमेश्वराचे अवयव आहेत, ही जाणीव क्षणोक्षणी ठेवून व्यवहार करावा हेही सांगितले. त्यावर अलर्काने विचारले, भगवन, हा अभ्यास करताना मृत्यू आला तर काय होते? तेव्हा भगवंतांनी सामान्य माणसालाही एक वर्षापर्यंत आधी आपला मृत्यू कसा समजू शकतो ही मृत्यू लक्षणे सांगितली. तसेच मृत्यू तर अटळ आहे, हा मर्त्यलोकच आहे, त्यामुळे मृत्यूचिन्हे जाणून धीराने ओंकाराचा उच्चार करत प्राण सोडावा. योगाभ्यास अर्धवट राहिला तरी वेगवेगळ्या लोकात त्या जीवाचा वास होऊन पुन्हा तो अभ्यास परमेश्वर त्याच्याकडून पूर्ण करून घेतो. एक शरीर टाकावे लागले तरी पुन्हा ह्या लोकात नवीन शरीर मिळते किंवा ब्रह्मलोक सूर्यलोकात जाऊन क्रमाने त्या जीवाला मुक्ती मिळतेच मिळते असेही भगवंताने आश्वासन दिले. अशी दत्तात्रेयांची वंदन भक्ती करून अलर्क मुक्त झाला. तेव्हा दत्त महाराजांनी त्याला बंधूला भेटण्याची आज्ञा केली. तो सुबाहूकडे परत आला. त्याला वंदन करून त्याने त्याचे आभार मानले. तसेच काशीराजाचेही आभार मानले. काशीराजा म्हणाला, तू क्षत्रिय आहेस, युद्ध कर, राज्य घे. अलर्क म्हणाला, आता मी स्वात्मराज्यी बसलो आहे, त्यापुढे हे राज्यसुख मोहरी एवढे पण नाही. सुबाहूही काशीराजाला राज्य देऊन वनात निघून चालला. तेव्हा काशीराजाला आश्चर्य वाटले, हे काय चाललंय? आधी राज्यासाठी भांडणारे हे दोघे आता एकदम विरक्त कसे काय झाले? ते पाहून काशीराजा सुबाहूला शरण गेला. सुबाहूने त्याला बोध केला. शेवटी आपल्या मुलाला राज्यपदी बसवून काशीराजा आणि अलर्क दोघेही वनात निघून गेले. काशीराजा सुबाहूच्या मार्गदर्शनाने तप करून मुक्त झाला, तर अलर्काने वनात येऊन दत्तात्रयांची उपासना केली आणि प्रारब्ध भोग संपल्यानंतर ब्रह्मरूपी लीन झाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.